नमस्कार, मी वंदना उबाळे तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. ऐकूया हृदयस्पर्शी कविता. ग्रामीण स्वच्छता अभियान या कार्यक्रमामध्ये मी 3 वर्ष सतत काम केलेलं आहे आणि या अनुषंगाने मी ग्रामीण भागातील महिलांना अगदी त्यांचा जवळून अभ्यास केलेला आहे. ग्रामीण भागातल्या मुली शहरापासून वंचित असतात, तिथल्या सुविधांपासून, शैक्षणिक सुविधा असतील, त्यांच्यातले जे गुण असतील त्यांना वाव मिळवण्यासाठी सुद्धा शहरात यावं लागतं. तर ते थोडंसं ते शहरापासून त्या अलिप्त राहतात आणि हाच अभ्यास मी केलेला आहे. कमी वयात लग्न होतात, लवकर संसाराची जिम्मेदारी पडते आणि खूप सारे असे विषय हे ग्रामीण भागातल्या महिलांना सहन करावे लागतात आणि हेच वर्णन माझ्या कवितेत आलेलं आहे. आणि त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांना त्यांचा विकास झाला पाहिजे आणि त्या महत्त्वाकांक्षी बनल्या पाहिजे, शिक्षणाचं ध्येय त्यांच्यासमोर असलं पाहिजे, यासाठी ही कविता मी तयार केलेली आहे. जाणीव असू दे. सर्वच महिलांना ही कविता समर्पित आहे. मग त्या प्रगतिशील असो, शहरातल्या असो, ह्या सर्व स्त्रियांना ही कविता मी समर्पित करते. तर चला बघूया जाणीव असू दे नावाची कविता. तुलाही मन आहे, मनात भावना आहे. तुलाही मन आहे, मनात भावना आहे. भावनांना पंख आहे, पंखात बळ आहे, याची जाणीव असू दे. तुलाही मन आहे, मनात भावना आहे. भावनांना पंख आहे, पंखात बळ आहे, याची जाणीव असू दे. हात पाय शाबूत आहे, नजरेलाही धार आहे. हात पाय शाबूत आहे, नजरेलाही धार आहे. अन्यायाची लाज आहे, याची जाण असू दे. अन्यायाची लाज आहे, याची जाण असू दे. तुझा सन्मान तूच आहे, तुझी शांती तूच आहे. तुझा सन्मान तूच आहे, तुझी शांती तूच आहे. तुझी योग्यता तूच आहे, हा विश्वास घट्ट असू दे. तुझा सन्मान तूच आहे, तुझी शांती तूच आहे, तुझी योग्यता तूच आहे, हा विश्वास घट्ट असू दे. कुणाचे उपकार नकोच घेऊ, कुणासमोर लाचार नकोच होऊ. कुणाचे उपकार नकोच घेऊ, कुणासमोर लाचार नकोच होऊ. हतबल अबला बिचारी हे शब्दच अपवाद असू दे. हतबल अबला बिचारी हे शब्दच अपवाद असू दे, याची जाणीव असू दे.
तू जननी या विश्वाची, तू जननी या विश्वाची, हे विश्व तुझ्यापासून आहे. तूच काली अन तूच दुर्गा आहे, हा दीर्घ श्वास जिवंत असू दे. तूच काली अन तूच दुर्गा आहे, हा दीर्घ श्वास जिवंत असू दे. तू जननी या विश्वाची, हे विश्व तुझ्यापासून आहे. तूच काली अन तूच दुर्गा, हा दीर्घ श्वास जिवंत असू दे. मागे वळून नकोच पाहू, मागे वळून नकोच पाहू, रूढींचे बंधन नकोच वाहू, रूढींचे बंधन नकोच वाहू. लख प्रकाशाची वाट, लख प्रकाशाची वाट क्षितिजापर्यंत जात आहे, याची जाणीव असू दे. लख प्रकाशाची वाट क्षितिजापर्यंत जात आहे, याची जाणीव असू दे. मागे वळून नकोच पाहू, रूढींचे बंधन नकोच वाहू, लख प्रकाशाची वाट क्षितिजापर्यंत जात आहे, याची जाणीव असू दे. लेखणीतून साकार कर स्वप्न, लेखणीतून साकार कर स्वप्न, सत्यात आण सारे. लेखणीतून साकार कर स्वप्न, सत्यात आण सारे. दाही दिशा स्वागतास आतुर आहेत, दाही दिशा स्वागतास आतुर आहे, याची आस असू दे. लेखणीतून साकार कर स्वप्न, सत्यात आण सारे. दाही दिशा स्वागतास आतुर आहेत, याची आस असू दे. दे ललकारी आकाशाला, दे ललकारी आकाशाला, आभाळच ठेंगणे कर सारे. तुझ्या दृढनिश्चयाला जंग लागणार नाही, तुझ्या दृढनिश्चयाला जंग लागणार नाही, ही आण असू दे. दे ललकारी आकाशाला, आभाळच कर ठेंगणे सारे. तुझ्या दृढनिश्चयाला जंग लागणार नाही, ही आण असू दे, ही जाण असू दे. तर अशी ही कविता होती जाण असू दे नावाची. सर्व स्त्रियांना ही समर्पित होती. मग त्या ग्रामीण भागातल्या असो, शहरी भागातल्या आहे, प्रत्येक स्त्रीला ही कविता लागू आहे. प्रत्येक स्त्रीने विश्वासाने, दृढनिश्चयाने आपल्या मतावर ठाम राहावे आणि विकासाची वाटचाल अंगीकारावी आणि प्रगतीच्या दिशेने जावे, हीच सदिच्छा व्यक्त करते आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.